तिकडे संजय राऊत यांच्यावर कारवाई म्हणजे महाराष्ट्रावर अन्याय नाही असं भाजपचे नेते Sudhir Mungantiwar यांनी म्हटलंय. कायद्यानुसार कारवाया होत असतात असंही त्यांनी नमूद केलं.
देवेंद्रजींना 160चा CRPCचा नोटीस दिला, भीतीपोटी दिला. नारायण राणे साहेबांवर 505(2)ची कारवाई केली, भीतीपोटी केली. आणि ईडीसुद्धा भीतीपोटी कारवाई करत नाही. पण एक गोष्ट खरी आहे की तपास यंत्रणेला आपापल्या पद्धतीने काम करू दिलं पाहिजे आणि हे मी नाही सांगत, याच्याबद्दल श्री संजय राऊत आणि मी एकमत आहोत. संजय राऊतांनी सुद्धा कंगना राणावतवर जेव्हा बुलडोझर चालला ते काय म्हणाले, महानगरपालिकेचं काम आहे, महानगरपालिकेला कारवाई करू द्या. मी सहमत आहे. ईडीचं काम आहे, ईडीला कारवाई करू द्या. याच्यामध्ये कशाला आम्ही हस्तक्षेप करायचा प्रश्न अनेक आहे ना.
तिकडे ईडीची कारवाई होणार हे राऊत यांना आधीच माहिती होतं आणि त्यामुळे त्यांनी 55 लाख रुपये ईडीच्या कार्यालयात परत केले होते असा दावा केलाय भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी. पत्राचाळीच्या 1048 कोटीच्या घोटाळ्याप्रकरणी कारवाईची ही सुरुवात आहे. कारवाई होणार नाही हा त्यांचा भ्रम होता असंही सोमय्या यांचं म्हणणं आहे. संजय राऊत 2 महिन्यांपासून ज्या पद्धतीनं आरोप करत होते त्यावरूनच त्यांची मानसिक अवस्था आपण समजू शकतो असंही सोमय्या म्हणाले.
ते बाबा जाऊन ईडीला जाण ना, भाजपला कशाला दान करण्याची गोष्ट करतोय? आणि 55 लाख त्यांनी परत का केले? परत का केले? तर ईडी खोटं बोलत होते, किरीट सोमय्या खोटं बोलत होते, तर 55 लाख परत का केले? पण संजय राऊतना तर जातावर ज्याची प्रॉपर्टी जप्त झाली त्याला बोलण्याचा काय अधिकार आहे? ते म्हणतात डेकोरेटरच्या डोक्यावर ईडीनी बंदूक ठेवली होती. संजय राऊत, तुमच्या डोक्यावर बंदूक ठेवली होती का ईडीनी? 55 लाख परत जाऊन दिले.
भाजप कधीही सूडबुद्धीनं कारवाई करत नसल्याचं भाजपचे नेते आमदार प्रसाद लाड यांनी म्हटलंय. तर संजय राऊत यांनी कारवाई चुकीची असेल तर न्यायालयात जावं असा सल्लाही त्यांनी दिला आहे. दरम्यान आदित्य ठाकरे बोलतायत, शिवसेनेचे नेते, आपण थेट जाऊयात.
जे नवीन बदल काय घडत आहेत ते ह्या दोन्ही दिवसातून शिकायला मिळणार. मग ग्रीन फायनान्स असेल, चार्जिंग स्टेशन इन्फ्रास्ट्रक्चर असेल, ह्या सर्वातूनच बदल आपल्याला दिसत आहे.
You spoke about politically we fight on fuel prices, but practically the e-motor industry is the future.
Yes.
So if you can just put us some lights.
<laughs> Now that the conclave is over and I can see on all of your faces that you all are bored of asking me the non-political questions, but yes, if you see in comparison to the fuel prices of petrol, diesel, everything today increasing day by day, as of today.
दरम्यान तेव्हा अराजकीय प्रश्न आल्यामुळे आदित्य ठाकरे फारच खुश झाले. दरम्यान प्रसाद लाड यांनी ईडीची कारवाई ही ईडीची कारवाई आहे, यात भाजपचा काही हस्तक्षेप नाही आणि भाजप सूडबुद्धीनं कारवाई करत नाही असं म्हटलंय.
अशा प्रकारे सूडबुद्धीचं राजकारण हे भारतीय जनता पार्टीने कधी केलं नाही. सूडबुद्धीचं राजकारण बोलायला झालं तर आम्हीही बोलू शकतो. दरेकरांवरची कारवाई असेल, गिरीश महाजनांची असेल, आशिष शेलारांची असेल, देवेंद्र फडणवीसांची असेल, माझ्या स्वतःवरची असेल, मग ही पण सूडबुद्धीची कारवाईच असू शकते. आमच्यावरती जेव्हा जेव्हा कारवाया झाल्या तेव्हा तेव्हा आम्ही न्यायदेवतेचा दरवाजा ठोकावला. मला वाटतं की राऊत साहेबांची कारवाई ही देखील चौकशीच्या नंतर झालेली कारवाई आहे. यामध्ये कित्येक महिन्यापासून चौकशी चालू होती. याबाबतीत स्वतः राऊत साहेबांनी सुतोवाच केले देखील होते. त्यांनी न्यायालयात जायला पाहिजे. जर चुकीची माहिती असेल तर निश्चितपणे न्यायदेवता त्यांना न्याय देईल.